हां,
हा साडेतीनशे रुपये.
फायनल काय भाव विकला? फायनल
हा सव्वा तीनशे, साडेतीनशे रुपये.
कोणती शाहू व्हेरायटी आहे का?
सव्वा
किती म्हटले फायनल?
हा साडेतीनशे, तीनशे, सव्वा तीनशे, तीनशे रुपये होईल.
तीनशे तीनशे रुपये कॅरेट.
दिलाय काही साडेतीनशे दिल्या, काही सव्वा तीनशे दिल्या.
आलो. हा तीनशे रुपये कॅरेट शाहू व्हेरायटी नाही का? आणि हा मोठावाला
हा साडेपाचशे.
साडेपाचशे. फायनल काय?
हा साडेपाचशे, हा पाचशे वीस रुपये होईल.
पाचशे वीस रुपये.
हा तुम्ही जर सगळे घेत असाल तर पाचशे रुपये लागेल.
ठीक आहे, चला बरं आहे. अच्छा,
सर्व घेत.
बापरे. आता ॲपल
एकाने केले का सगळेच करता माल? एक जणांना माल केला का सगळेच ते एकच माल करतात. मेथीचं काय झालं?
आता तीनशे रुपये राहिले आता माझ्या पासून काय होत नाही.
दादा काय भाव चालू आहे आज?
चारशे साडेचारशे रुपये, पाचशे पर्यंत.
व्हेरायटी कोणती याची?
व्हरायटी दहा सत्तावन्न.
दहा सत्तावन्न. माल एकदम भारी आहे.
माल लय भारी भाऊ.
आणि लहान साईज नाही का?
नाही, लहान साईज नाही, मोठीच आहे.
ठीक आहे, साडेचारशे रुपये कॅरेट. एक नमस्कार, काय भाव चालू आहे? काकडी आपली आहे का? हो दादा,
काकडे आले भाव सांगा. शूटिंग चालू आहे.
काय भाव चालू आहे काकडी?
पाचशे रुपये, पाचशे. इकडे सांग मला.
पाचशे.
हा,
ठीक आहे, चला. फायनल काय भाव विकली?
साडेचारशे, पावणे पाचशे.
सर साडेचारशे फायनल. चायना काकडी ना?
चायना काकडी एक number, sugar free.
Sugar free. दादा याचं वजन किती आहे?
Sugar free.
वेट किती आहे कॅरेट?
जाळीचं एकवीस किलो, साडे एकवीस किलो, वीस किलो बस.
वीस किलो प्लस आहे समजा.
तिकडून ते वरचे काकडे बनवतो साडेपाचशे सांगितलं.
जळगाव भरता. फायनल काय भाव विकला?
हा किती द्या ते?
काय भाव विकला? एक कॅरेट
सव्वा दोनशे द्या.
सव्वा दोनशे. सव्वा दोनशे रुपये कॅरेट. जळगाव भरता ना बाबा?
हा
माल एकदम भारी आहे.
हा बाबा कुठे आहे?
या तुम्ही. बाबा म्हणतात चारशे रुपये कॅरेट घेवडा.
आम्ही मला घेताना मध्ये मागितलं तू.
घेवडा.
काय करू?
हा कोणता कुरमुरा आहे दादा का अंकुर?
बोंबले ते पण ते बारीक.
दीडशे रुपये कॅरेट. किती? दीडशे ना?
हा, दीडशे दोनशे आज.
दीडशे ते दोनशे. दहा किलो वजन.
पाचशे.
किती हो दादा? दोनशे रुपये कॅरेट. चवळी.
ए या चांगल्या किती आहे?
आठ ते नऊ किलो वजन.
ए चांगल्या किती भास्कर भाऊच्या घरचं?
हा बात नाही.
पाहून घ्या, पाहून घ्या, पाहून घ्या, आम्ही खोलून पाहून घ्या.
ते नाही ते हो राहिलं ना काय तुम्ही लय जात राहिले.
दोनशेनं दिली का? कोणती व्हेरायटी आहे दादा? दोनशे रुपये कॅरेट सेंट व्हेरायटी. फायनल काय भाव विकली? दोनशेच. दोनशे रुपये कॅरेट म्हणता काका फायनल भाव. तर तेवीसशे किलो.
तेवीस. फुल राऊंडी मारत त्या वर साईडच ना.
कोणती व्हेरायटी दादा? व्हेरायटी कोणती नाही माहीत.
ये ये घ्या ना. अरे थांबा तुम्ही, हात नका लावू, मी हात लावता ते आता कला वार घेऊन राहिले ते.
दोन हजार चारशे रुपये क्विंटल. काय म्हणता बघ सोनू भाई, ये व्हेरायटी बता सकते हो?
करा पंधराशे.
ये वैष्णवी है.
वैष्णवी. आप कैसे पहचान लेते कि वही वही बीट आहे ना? दादा नमस्कार. काय आणलं होतं आज?
बीट आणलं होतं चौदाशे रुपये.
काय भाव गेला दादा? कमीत कमी भाव कुठपर्यंत झाला आज?
मी सहाशेपासून ते सतराशेपर्यंत आहे.
सहाशे ते सतराशे.
सतराशे.
कुठले तुम्ही? गाव कोणतं आपलं?
शिंगवे शिंगवे.
शिंगवे, तालुका?
निफाड, जिल्हा नाशिक.
ठीक, धन्यवाद दादा. गाजराच्या बाबतीत सांगू शकता?
गाजराचे दहा रुपयापासून ते पंधरा रुपयापर्यंत.
एक हजार ते दीड हजार रुपये क्विंटल.
हो, एक ते दीड हजार.
धन्यवाद दादा.
द्या बरं एकदा. लेबल आहे का याचं?
बावरले पण
गुरुमुरान मामा. बावीसशे पन्नास रुपये क्विंटल. ठीक आहे, बरं. शिवलं का हो? जास्तीत जास्त भाव हाच आहे शेवटचा. कमीत कमी दीड हजार, दोन हजार.
वाली चांगला आहे.
काय भाव गेला हो दादा? काय भाव गेला?
हजार रुपये
फक्त लेबल आहे बघू.
आहे ना.
एक हजार पाच रुपये झाले. ठीक. हा कुरमुर सोळा रुपये गेला ना?
सोळा रुपये. सोळा.
सोळाशे रुपये क्विंटल. आणि हा काय भाव गेला? एक हजार रुपये क्विंटल. ते लसूणचे बाजारभाव झालेले आहे सातशे ते आठशे रुपये शेकडा.
तर काय मुंडे काय चौदावाली पंधरा दिले त्यांनी, हप्ता कसा भेटायचा?
सोळाशे सोळा. कोणती कोथिंबीर आहे?
चौदावाली पंधरा गावठी
गावठी.
बरोबर का नाही मामा? तुम्ही चौदा रुपये घेऊन पंधरा रुपये गेल्यानंतर घराच्या हाताकडून आणणार.
त्यांच्याकडे जावं लागेल.
नारायणकर का बसत घेईल.
बघू दे पण.
इकडं आहे.
आठशे पंधरा रुपये शेकडा. हे का
इकडून येतो ना मध्ये, इकडे टर्न मारतो ना त्या बाजूला दोन नंबरला, तीन नंबरला इकडं तोंड करून त्या लाईनला, त्या लाईनला, त्या लाईनला.
आठ रुपये जोडी नाही का जवळपास. ही चायनामध्ये कोणती दादा? याचं नाव काय?
हा
याचं नाव काय अजून?
टोकिटो.
टोकिटो.
हम्म.
टोकिटो सीड.
इकडे बाराशेपर्यंत आहे असं. अच्छा, ती ती बघा एक तिकडे वक्कल आहे.
कुठं ये ना मग तो मेथ आहे ना.
हां, अच्छा, तो मेथा आहे.
हा मेथी
ही मेथी मग हिनं जास्त झालं पाहिजे ना ती.
जायला पाहिजे, पण म्हणलं लीड आहे सातशेच गेलं ना.
अच्छा, ही काय गेली सातशे रुपये शेकडा.
माऊली काय भाव गेलो? चांगलं गेलं ना.
जोडी लहान असल्यामुळं भाव कमी, सातशे रुपये शेकडा. बघू एक लेबल. बाराशे वाला, बाराशे पंचावन्न रुपये शेकडा.
हा
अकराशे. काय म्हणतो काय म्हणतो काय म्हणतो पाय रे, त्याला घेऊन एक
जवळपास पाऊण किलोची जोडी आहे मित्रांनो, आठशे ग्रॅम. ओ, किती ग्रॅम असेल ही? आठशे ग्रॅम,
एक किलो पर्यंत.
एक किलोपर्यंत. अच्छा, एक किलोपर्यंत आहे. बापू, जोडी एकदम खपके बनली आहे मस्त.
हम्म.
एक किलो जवळपास नाही का?
हा एक किलो एक किलो येईल ना.
लेबल आहे का याचं?
का
द्या ना पाहायचं.
कोणाला पाठवायची का? व्यापारी आहे का?
व्यापारी नाही, यूट्यूबर यूट्यूबर यूट्यूबर.
हा.
द्या ना, देतो ना वापस. एक हजार साठ. अच्छा, नऊशे पन्नास लिस्ट. एक हजार साठ रुपये शेकडा.